जागणे जरी जाहले तरी होवावे ते मितले, एतुलेनी धातुसाम्य संचले असेल सहजे. जागावयाचे झाले तरी तेही परिमितच असावे. एवढ्याने अनायासाने कफ वातादी सर्व धातूची समता राहील. ऐसे युक्तीचेनि हाते, जे इंद्रिया ओपिजे भाते, तै संतोषासी वाढते मनची करी. अशा रीतीने नियमितपणाच्या द्वाराने विषय दिले असता मनच संतोषाला वाढवतो. बाहेर युक्तीची मुद्रा पडे, तव आत आत सुख वाढे, ते ते सहजेची योगू घडे ना अभ्यासिता. मग बाह्येंद्रियांना नियमितपणाचे वळण पडते आणि अंतःकरणाचे सुख वाढते. अशा स्थितीत अभ्यासाचे कष्ट न पडता योगाचा अभ्यास सहजच होतो. जैसे भाग्याचिया भडसे उद्यमाचे निमिसे, मग समृद्धी जात अपैसे घर रिघे. ज्याप्रमाणे दैवाचा उदय झाला की उद्योगाच्या निमित्ताने सर्व ऐश्वर्य आपोआप घरी चालत येतात. यदा विनियतं चित्तमात्मन्येवावतिष्ठते निःस्पृहः सर्वकामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. जेव्हा नियमन केलेले चित्त आत्म्याच्या ठिकाणी लय पावते आणि जेव्हा सर्व प्रकारच्या इच्छाविषयी साधक निरीच्छ होतो, तेव्हा त्याला योग सिद्ध झाला असे म्हणतात. तैसा युक्तिमंतु कौतुके अभ्यासाची मोहरा ठाके, आणि आत्मसिद्धीची पिके अनुभव तयाचा. त्याप्रमाणे नियमाने वागणारा पुरुष ज्यावेळेस लीलेने आपला मोर्चा योगाभ्यासाकडे वळवतो, त्याच वेळेला त्याचा अनुभव आत्मप्राप्ती रूपाने पिकतो, आत्मप्राप्ती रूपाने पिकतो. म्हणून युक्ती हे पांडवा घडे जयास दैवा, तो अपवर्गीयचिया राणीवा अलंकारिजे. म्हणून अर्जुना, हा नियमितपणा ज्या भाग्यवानाच्या हातून घडतो, तो पुरुष मोक्षाच्या राज्याने अलंकृत होतो. युक्तियोगाचे अंग पावे, ऐसे प्रयाग जेथे होय बरवे, तेथ शीघ्र संन्यास स्थिरावे मानस जयाचे.
नियमितपणा ज्यावेळेस योगाला जाऊन मिळतो व असा दोघांचा प्रयागरूप चांगला संगम जेथे होतो, त्या ठिकाणी त्याचे मन क्षेत्रसन्यास करून स्थिर होते. यथा दीपो निवातस्थो नेंगते सोपमा स्मृता. योगिनो यतचित्तस्य युज्यतो योगमात्मना. वायुरहित प्रदेशामध्ये असलेला दीप ज्याप्रमाणे चलन पावत नाही, तीच उपमा चित्ताचे नियमन केलेल्या व आत्मयोगाचे अनुष्ठान करणाऱ्या योगी मनुष्यासंबंधाने जाणावी. ते योगयुक्त तू म्हण, हेही प्रसंगे जाण, ते दीपाचे उपलक्षण निर्वातीचिया. त्याला तू योगयुक्त म्हण. त्या पुरुषाच्या मनाच्या स्थितीला निर्वातस्थलीच्या दीपाची उपमा योग्य होईल, हेही तू प्रसंगानुसार समज. आता तुझे मनोगत जाणोनी, काही एक आम्ही म्हणोनी, ते निके चित्त देऊनी परिसावे गा. आता तुझ्या मनातील अभिप्राय ओळखून तुला मी काही थोडे सांगतो, ते तू चांगले चित्त देऊन ऐक. तू प्राप्तीची चाड वाहसी, परी अभ्यासी दक्षू नव्हसी, ते सांगपा काय बिहसी दुवाडपणा. तू प्राप्तीची इच्छा बाळगतोस, परंतु अभ्यास करण्याविषयी तत्पर नाहीस. तर सांग बाबा, तू कठीणपणाला भीतोस का? तरी पार्था हे झने, सायास घेशी हो मने, वाया बागुलये दुर्जने, इंद्रिये करीती. तरी अर्जुना, यात कष्ट आहेत असा तुझ्या मनाचा ग्रह कदाचित होऊन बसेल, तर तो तसा होऊ देऊ नकोस. ही दुष्ट इंद्रिये याचा उगाचच बाऊ करतात. पाहे पा आयुष्याते अढळ करी, जे सरते जीवित वारी, तया औषधाते वैरी, काय जिव्हा न म्हणे. पहा बरे, आयुष्याला स्थिर करणारे व संपलेल्या जीविताला मागे आणणारे औषध, त्याला जिव्हा शत्रू समजत नाही का? ऐसे हितासी जे जे निके, ते सदाची या इंद्रिया दुःखे, एरवी सोपे योगासारखे काही आहे? त्याप्रमाणे आपल्या हितास जे जे चांगले ते या इंद्रियांना सदोदित दुःखदायक वाटते. एरवी योगासारखे सोपे काही आहे काय?
म्हणून आसनाचिया गाडिका जो आम्ही अभ्यासू सांगितला निका, तेने होईल तरी हो का निरोधू यया. म्हणून आसनाच्या बळकटापासून आरंभ करून जो आम्ही चांगला योगाभ्यास सांगितला, त्या योगाने इंद्रियाचा निरोध झाला तर होईल. यत्रोपरमते चित्तं निरुद्धं योगसेवया, यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति. जेथे योगाच्या अभ्यासाने नियमन पावलेले चित्त विषयापासून परावृत्त होते, जेथे साधक आपण आपल्याला पाहून आत्मस्वरूपी सुख पावतो, आत्मस्वरूपी सुख पावतो. एरवी तरी येणे योगे जे इंद्रिया विंदान लागे, तै चित्त भेटो रिगे आपण पेया. एरवी तरी या योगामुळे ज्या वेळेला इंद्रियांचा निग्रह होतो, त्यावेळी चित्त आपल्या चैतन्याच्या भेटीला निघते, आपल्या चैतन्याच्या भेटीला निघते. परतोनी पाठी मोरे ठाके आणि आपणिया ते आपण देखे, देखत खेवो ओळखे म्हणे तत्व हे मी. ते ज्या वेळेला विषय सोडून परत अंतर्मुख होते आणि आपण आपल्या आत्मस्वरूपाला पाहते, त्याच वेळी पाहिल्याबरोबर त्या स्वस्वरूपाची ओळख पटते व ते तत्व मी आहे अशा समजुतीवर ते येते. सुखमात्यंतिकं यद्बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः. हे सुख सर्वोत्कृष्ट आहे, जे केवळ बुद्धीने प्राप्त आहे, जे इंद्रियांना गोचर आहे, जे सुख भोगत असताना तो योगी आपल्या स्वस्वरूपापासून चलन पावत नाही, असे सुख योग्याच्या अनुभवाला येते.